राहुरी, नगर, पाथर्डी, नेवासा तालुक्यातील 45 गावांमधील 102 पाझर तलावासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारीला गुरुवारी मुळा धरणातून आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आले. यावेळी आमदार कर्डिले म्हणालेत, आमदार झाल्यानंतर प्राधान्याने शेतकरी हिताचा निर्णय घेत राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना वांबोरी चारीचे पाणी सोडण्याचे ठरवले. प्रत्येक लाभधारक पाझर तलावात पाणी पोहोचणार आहे, त्यामुळे कोणीही पाईपलाईन अथवा एअरवॉल फोडण्याचा प्रयत्न करू नये. टप्पा 2 मध्ये 12 गावांचा समावेश करण्यात आलेला असून आणखी बरेच गावं वांबोरी चारीच्या पाण्यापासून वंचित आहेत. त्या गावांना देखील वांबोरी चारीचे पाणी मिळाले पाहिजे. त्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून टप्पा 2 पूर्ण झाल्यानंतर टप्पा 3साठी देखील प्रयत्न करून उर्वरित गावांना वांबोरी चारीचे पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार कर्डिले यावेळी म्हणाले आहेत. टप्पा 2साठी आमदार कर्डिले यांच्या प्रयत्नातून व महायुती सरकारच्या माध्यमातून 90 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाला देखील लवकर सुरुवात होणार आहे. पुढील 100 दिवस हे पाणी सुरू राहणार असल्याने तिसगाव, मिरी, शिराळ, चिंचोडी, पांगरमल, खोसपुरी, वांबोरी, राहुरी परिसरातील सर्व लाभधारक शेतकऱ्यांना पाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न असून अधिकाऱ्यांनी देखील कोणी पाईपलाईन फोडणार नाही याची दक्षता घ्यावी. टेलच्या तलावापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांनी देखील सहकार्य करावे असे आवाहन आमदार कर्डिले यांनी केले. पाणी सोडताना Miri line, Karanji line, Khospuri, Pangarmal line, Wambori line अशा प्रत्येक लाईनला पूर्ण दाबाने पाणी देण्याचे नियोजन मुळा पाटबंधारे विभागाने करावे अशा सूचना देखील आमदार कर्डिले यांनी यावेळी दिल्यात. मागील 5 वर्ष मिरी लाईनला एकदाही पाणी पोहोचले नाही. यावेळी प्राधान्याने मिरी लाईनसाठी पाणी सोडले जाणार असल्याचे आमदार कर्डिले यावेळी म्हणाले आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, कार्यकारी अभियंता सायली पाटील, उपअभियंता राजेंद्र पारखे, शाखा अभियंता गर्जे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब बानकर, तानाजीराव धसाळ, मार्केट कमिटीचे chairman Bhausaheb Bothe, vice chairman Rabhaji Sul, ज्येष्ठ नेते सुरसिंग पवार, सुरेश बनकर, संचालक हरिभाऊ कर्डिले, संभाजीराव पालवे, एकनाथ आटकर, वैभव खलाटे, संतोष शिंदे, दीपक कारले, संतोष म्हस्के, रवींद्र म्हस्के, नारायण आव्हाड, धनंजय गाडे, अमोल भनगडे, दत्ता तापकिरे, संजय गिरवले, सुभाष निमसे, भाऊसाहेब ठोंबे, शिवाजी साठे, देवेंद्र लांबे, RR Tanpure, Manjabapu Ghorpade, Ashok Unde, Kailas Pawar, Subhash Gaikwad, Vaibhav Khalate, Hanumant Ghorpade, Somnath Harer, Mahendra Tambe, Bandu Pathak, Shivaji Sagar, Hanumant Ghorpade, Prabhakar Harichandra, Suresh Chavan, Ravindra Bhapse, Vivek More, Devidas Shinde, Raosaheb Lohkare, Babaji Palve, Ashok Dahatonde, Kishor Palve यांच्यासह राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातील शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
माननीय आमदार साहेब यांनी नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. काल आमची नागपूर येथे बैठक झाली. त्या बैठकीसाठी स्वतः साहेब उपस्थित होते आणि आवर्तन सोडण्याच्या साहेबांनी त्वरित सूचना दिल्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व तयारी केली असून आजपासून आपण वांबोरी चारीचं आवर्तन सोडत आहोत. 680 पैकी आपलं 625 घनफूट इतकं पाणी शिल्लक आहे, तर त्यातून आपण दुरुस्त करतोय. सध्या 2 पंप चालू आहे, तिसरा पंप चालू व्हायला एक 2 ते 3 दिवस लागतील. मेकॅनिकल विभागाचे कार्यकारी अभियंता त्याबाबत उचित कारवाई करत आहेत. मी सर्वांना आवाहन करते की आपण टप्प्याटप्प्याने आता आमदार साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण चारीचे योग्य व्यवस्थापन करू, टप्प्याटप्प्याने सर्व ब्रांचेसला पाणी देऊ. तर मी सर्वांना आवाहन करते की तोडफोड करू नये, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ होईल. साधारण आवर्तन आपलं 100 दिवस चालणार आहे आणि आम्ही सर्वांना पाणी पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.